नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीमधील संख्यांचा चढता आणि उतरता क्रम हा घटक आज पाहणार आहोत आणि या घटकावर आधारित आपण वेगवेगळे उदाहरणं आणि PPT पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला माझी ओळख करून देते आहे. तर मी आहे श्रीमती स्वाती बलभीम शिंदे. माझी शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानापूर. चला तर मग आपण इयत्ता चौथीतील संख्याज्ञान या घटकातील उपघटक संख्यांचा चढता व उतरता क्रम हा पाहणार आहोत. तर संख्यांचा चढता उतरता क्रम पाहण्या अगोदर गेल्या पाठामध्ये तुम्ही पाहिलं आहे की संख्या लहान कशी शोधायची, मोठी संख्या कशी शोधायची किंवा लहान संख्या मोठी संख्या यातील फरक आणि लहान दिलेल्या संख्यांमधून लहान संख्या मोठी संख्या ही तुम्ही शोध घेतलेला आहे आणि ओळखता तुम्हाला येत आहे. तर आज आपण संख्यांचाच चढता आणि उतरता क्रम पाहणार आहोत. त्यापूर्वी मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे आपण चढता क्रम पाहणार आहोत. बघा, जेव्हा आपण पायऱ्या चढतो, पहिल्या पायरीवरून आपण दुसऱ्या पायरीवर जातो, दुसऱ्या पायरीवरून तिसऱ्या पायरीवर जातो. बघा, यामध्ये पहिली पायरी, दुसरी पायरी आणि मग तिसरी पायरी आणि चौथी पायरी आणि मग पाचवी पायरी. आता यामध्ये तुम्हाला मी फळ्यावर काही दाखवणार आहे. बघा, यामध्ये या पायऱ्यांचा मनोरा आहे. यामध्ये आपण काय करतो मुलांना, तुम्ही चढताना रे पायऱ्यांवर चढताना कसे चढता बरं? पहिल्यांदा पहिलीच पायरी, नंतर मग दुसरी पायरी, मग तिसरी पायरी, मग चौथी पायरी आणि मग पाचवी पायरी, असं तुम्ही चढत चढत जाताय. बघितलं तुम्ही, यामध्ये काय झालेलं आहे, चढत चढत गेल्यानंतर आपण वरती जात आहोत. म्हणजे चढणे म्हणजे चढता क्रम आणि उतरणे म्हणजे उतरता क्रम. उतरताना तुम्ही काय करता रे, पहिल्यांदा वरच्या पायरीवर असता आणि वरच्या पायरीवरून मग समजा ही पाचवी पायरी आहे, पाचवी पायरीवरून तुम्ही चौथ्या पायरीवर येता, मग तिसऱ्या पायरीवर येता, मग दुसऱ्या पायरीवर येता आणि मग पहिल्या पायरीवर येता. हा आहे उतरता क्रम. मोठ्याकडून छोट्याकडे येणे हा उतरता क्रम आहे आणि छोट्याकडून मोठ्याकडे जाणे हा आपला चढता क्रम आहे. तोच आता आपण फळ्यावर सुद्धा समजून घेऊया.
पहिल्या पायरीवर आपण 1 नंबर देऊया, दुसऱ्या पायरीला आपण 2 नंबर देऊया, तिसऱ्या पायरीला 3 नंबर देऊया, चौथ्या पायरीला 4 नंबर देऊया आणि पाचव्या पायरीला 5 नंबर देऊया. आता चढत असताना तुम्ही पहिल्या पायरीवर चढल्यानंतर हळूहळू तुम्ही दुसऱ्या पायरीपासून पाचव्या पायरीपर्यंत जाता. हा आहे तुमचा चढता क्रम. याला चढणे किंवा चढता क्रम. यामध्ये काय केलं रे तुम्ही? काय केलं तुम्ही? लहानाकडून मोठ्याकडे गेला, लहानाकडून मोठ्याकडे गेला. आणि उतरताना काय करणार आहात तुम्ही? पाचव्या पायरीपासून नंतर चौथ्या पायरीवर, नंतर तिसऱ्या पायरीवर, नंतर दुसऱ्या पायरीवर आणि नंतर पहिल्या पायरीवर असं तुम्ही उतरत जाणार आहात. हा आहे उतरता क्रम. उतरता क्रम म्हणजे मोठ्याकडून छोट्याकडे येणं आणि चढता क्रम म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे जाणे. हाच क्रम आणि यावरील उदाहरण आपण पीपीटीच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग पीपीटी पाहूया. बघा, आपण एक उदाहरण पाहूया. या उदाहरणामध्ये आता ते मी वाचत आहे, सगळ्यांनी लक्ष द्या. सगळ्या शाळेतील विद्यार्थ्यांचं लक्ष आहे ना? बघा, दुकानात वेगवेगळ्या कंपन्यांची कपाटे विक्रीस आहेत. एका कपाटाची किंमत 4750 रुपये, दुसऱ्या कपाटाची किंमत 6200 रुपये आणि तिसऱ्या कपाटाची किंमत आहे 3980 रुपये. तर ह्या तीनही कपाटांच्या किमतीचा आपल्याला चढता क्रम आणि उतरता क्रम लावायचा आहे. बघा, पहिल्यांदा सगळ्यात जास्त किमतीचं कपाट कोणतं आहे, कोण सांगेल का? सगळ्यात मोठी किंमत किंवा सर्वात जास्त किंमत असणाऱ्या कपाटाची किंमत सांगता येईल का? हा, दिसतंय बघा स्क्रीनवर तुम्हाला. एका कपाटाची किंमत आहे 3980 रुपये, दुसऱ्या कपाटाची आहे 4750 रुपये आणि तिसऱ्या कपाटाची आहे 6200 रुपये. तर यामध्ये मोठ्या किंवा जास्त किंमत असलेलं कोणतं कपाट आहे, की त्याची किंमत काय आहे?
6200 रुपये.
रुपये. Very good. बघा, या तीनही कपाटांमध्ये सर्वात जास्त किंमत असलेलं कपाट आहे 6200 रुपये आणि त्यानंतर सर्वात कमी किंमत असलेलं कपाट कोणत्या, किती रुपयांचं आहे बरं?
3980 रुपये.
Very good. बघा, आपण बघितलं सर्वात जास्त किंमत कोणत्या कपाटाची आहे तर 6200 आणि त्यानंतर सर्वात कमी किंमत आहे 3980 रुपयाचं. आता बघा, आपण सर्वात जास्त किंमत असलेलं कपाट पण शोधलंय आणि सर्वात कमी किंमत असलेलं कपाट सुद्धा शोधलंय. तर आता आपल्याला या किमतींचा चढता क्रम लावायचा आहे. चढता क्रम म्हणजे काय? आत्ताच आपण पाहिलं. चढता क्रम म्हणजे आपल्याला लहानांकडून मोठ्याकडे जायचं आहे. म्हणजे सर्वात कमी किमतीचं कपाट जे आहे ते आहे 3980 रुपयाचं आणि त्याच्यानंतर पुढे 4750 हे थोडं जास्तीच्या किमतीचं आहे आणि सर्वात जास्त किमतीचं कपाट आहे 6200 रुपये. असा आपण कपाटाच्या किमतींचा चढता क्रम लावलेला आहे बघा. आता आपल्याला उतरता क्रम लावता येईल का? लावता येईल की नाही? आता तुम्हाला सांगता येईल का उतरता क्रम म्हणजे काय रे? आत्ताच आपण पाहिलं, उतरता क्रम म्हणजे मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे येणे किंवा मोठ्याकडून कमी, जास्तकडून कमीकडे येणे. आता उतरता क्रम लावताना सर्वात जास्त किमतीचं जे कपाट आहे ते किती रुपयांचं आहे सांगा? नावगाव शाळा सांगा.
6200.
रुपये. Okay, very good. बघा 6200 रुपये, मग ते सर्वात वरती येणार. त्यानंतर जास्त किंमत कोणती आहे? त्यानंतर थोडी कमी किंमत कोणती आहे सांगा बरं? बीड सांगवी शाळा. हा सांग.
6000,
हा कमी त्याच्या.
6000, 4750.
हा हा व्हेरी गुड. बघा 4750 हे 6200 पेक्षा कमी किंमत आहे. आणि सर्वात कमी किमतीचं कपाट किती रुपयांचं आहे ते सांगेल का? हा सांगा बरं. हा सांगा नावगाव शाळा.
3980.
हा ती सर्वात खाली येणार आहे, ती कमी किंमत आहे. बघा उतरता क्रम करताना आपण काय केलेलं आहे? मोठ्याकडून लहानाकडे आलो, जास्तकडून कमीकडे आलेलो आहोत. अशा प्रकारे या कपाटाच्या किमतींचा आपण उतरता क्रम लावलेला आहे. आता आपण पुढील संख्या बघूया. पुढील संख्यांचा सुद्धा आपण चढता आणि उतरता क्रम लावूया. तर सर्वात प्रथम ह्या संख्या कोण वाचेल? नावगाव शाळा. हा माईक चालू करा आणि संख्या वाचा बरं. पहिली संख्या वाचा.
2980.
हा बरोबर. दुसरी संख्या
3000, 3000, 5125.
बरोबर. हा व्हेरी गुड. बघा ह्या तीनही संख्या वाचलेल्या आहेत, छान, व्हेरी गुड. तर ह्या तीनही संख्या चार अंकी संख्या आहेत. तुमच्या लक्षात आलं का? ह्या तीनही संख्या चार अंकी संख्या आहे. आता या दिलेल्या तीन संख्यांचा आपल्याला चढता क्रम लावायचा आहे. चढता क्रम लावायचा म्हणजे काय? लहानांकडून मोठ्याकडे जायचं, जास्तकडून आपल्याला कमीकडून जास्तकडे जायचंय. मग सर्वात कमी छोटी संख्या कोणती आहे ती बघत असताना आपण त्याचा हजार स्थानचं बघूया. पहिल्या संख्येमध्ये हजार स्थानी कोणता अंक आहे रे? बीड सांगवी शाळा सांगा. पहिल्या संख्येमध्ये हजार स्थानी कोणता अंक आहे सांगता येईल? हा, माईक चालू करा. माईक चालू करून सांगा, पहिल्या संख्येमध्ये हजार स्थानी कोणता अंक आहे?
2.
हा, ओके. पहिल्या संख्येमध्ये बघा 2 हा हजार स्थानी आहे. दुसऱ्या संख्येमध्ये सांगा रे, हजार स्थानी कोणता अंक आहे? सांगा तुम्ही, नावगाव शाळा.
3000.
हा, 3.
3000.
हा, 3 हा हजार स्थानी आहे. आणि शेवटच्या संख्येमध्ये हजार स्थानी कोणता अंक आहे? कोणता अंक आहे रे?
5.
हा, 5, 5000. बघा आपण बघितलं या तीनही संख्यांमध्ये आपल्याला अगोदर हजार स्थानी कोणता अंक आहे तो आपण शोधून काढलेला आहे. मग आता आपल्याला चढता क्रम लावत असताना त्यातील सर्वात कमी हजार स्थानी असलेला संख्या जी आहे ती आपण अगोदर घेणार आहोत. मग कोणती येईल रे? हा बघा, 2 हा कमी आहे, नंतर 3 आणि नंतर 5. आता म्हणजे आपण चढता क्रम लावत असताना काय करणार आहोत? 2980 येणार पहिल्यांदा, नंतर दुसरी संख्या येणार आहे 3000 आणि तिसरी संख्या येणार आहे 5125. हा झाला चढता क्रम. आता उतरता क्रम लावूया. उतरता क्रम लावताना काय करायचं आहे? मोठ्याकडून छोट्याकडे यायचंय. हा, बावधान शाळा सांगा बरं, आता उतरता क्रम लावताना आपल्याला पहिल्यांदा कोणती संख्या येईल? हा, आता आपण मोठी संख्या छोटी संख्या सगळी शोधलेली आहे.
5000.
हा,
5125.
Very good. बघा पहिल्यांदा येणार 5125. दुसरी कोणती येणार आता सांगा बावधान शाळा?
3000.
व्हेरी गुड, 3000 येणार. आणि तिसरी कोणती येणार?
3000.
सर्वात लहान संख्या कोणती येणार दुसरी? 2980. हा, आता आपण पुढील संख्या बघूया. हा, पुढील संख्या आणि त्यांचा चढता आणि उतरता क्रम बघूया. अगोदर आता आपण ह्या संख्या वाचूया. हा, बावधन शाळा, नावगाव शाळा, सांगा बरं संख्या कोण वाचतंय? या तीनही संख्या वाचायचंय, वाचा बरं, माईक चालू करा.
2345, 2349, 2347.
हा, व्हेरी गुड, छान. आता तीनही संख्या वाचलेल्या आहेत. आता आपल्याला या तीनही संख्यांचा चढता आणि उतरता क्रम लावायचा आहे बरं. हा, आता चढता क्रम लावत असताना आपल्याला माहितीये काय करायचंय. आपल्याला अगोदर हजार स्थानी कोण कोण आहे ते आपल्याला शोधायचंय. त्या तीनही संख्यांमध्ये कोण दिसतंय रे हजार स्थानी? हजार स्थानी कोणता अंक आहे?
2
हा, तीनही संख्यामध्ये 2 आहे.
2.
मग आता कसं शोधायचंय आपल्याला? आता हजार स्थानी तर तीनही संख्यांमध्ये 2च आहे. मग आता कोण आपण शोधणार आहोत? आता शतकाकडे आपल्याला जायचं आहे. शतक, आता तीनही संख्यामध्ये सांगा बरं शतक कोण आहे? कोणता अंक शतक आहे? हा, दाखरखेडा शाळा, दाखरखेडा शाळा, दाखरखेडा सांगा.
शतक 3 आणि दुसऱ्या शतकामध्ये 3 आणि तिसऱ्या शतकामध्ये बी 3 आहे.
व्हेरी गुड, 3. हा हा, बघा तीनही संख्यामध्ये शतक सुद्धा 3च आहे, सारखा शतक आहे 3. आता आपल्याला काय करायचंय? लहान संख्या आणि मोठी संख्या शोधायची आहे. मग आता आपण दशकाकडे जाऊया. हा, आता दशक सांगा बरं, पहिल्या संख्येमध्ये दशक कोण आहे? दाखरखेडा शाळा सांगा. पहिल्या संख्येमध्ये कोण दशक आहे? दुसऱ्या संख्येत कोण आहे?
दशक 4.
कोणता अंक?
पहिली संख्यात बी दशक 4 आहे, दुसरी संख्यात बी दशक 4 आहे, तिसरी संख्यात बी दशक 4 आहे.
हा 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 हा, व्हेरी गुड. बघा तीनही संख्यामध्ये दशक काय आहे? 4 आहे. तर आता ह्या तीनही संख्यामध्ये 4च दशक आहे, म्हणजे तिथपर्यंत सगळ्या तीनही संख्या सेम आहेत. आता आपल्याला काय करायचंय? छोटी संख्या आणि मोठी संख्या शोधायची आहे. मग आपण आता एककाकडे जाऊया. आता आपण एकक कोण वाचून दाखवेल तीनही संख्यांमधली? नावगाव शाळा, चला सांगा बरं. हा, पहिल्या संख्येमध्ये एकक कोणता अंक आहे?
7
हा, पहिल्या संख्येमध्ये कोणता एक अंक आहे एकक स्थानी?
5
5.
5 9 7
Very good. हा, बघा आता इथं फरक आहे, हो की नाही? आता बघा 5 हा आहे, त्यानंतर दुसऱ्या संख्येमध्ये 9 हा एकक स्थानी आहे आणि तिसऱ्या संख्येमध्ये 7 हा एकक स्थानी आहे. आता आपल्याला इथून लहान संख्या आणि मोठी संख्या यामध्ये फरक काढता येणार आहे. मग आता याच्यावरून सांगा बरं कोणती संख्या लहान आहे? 5, 9 आणि 7 यापैकी कोणती संख्या लहान आहे?
5
5 ज्याचा एकक आहे.
5 5
हा, व्हेरी गुड. म्हणजे ती संख्या कोणती आहे मग?
ती संख्या वाचा. नावगाव शाळा. चढता क्रम लावताना आपल्याला अगोदर लहान संख्या घ्यायची आहे. मग 5 हा एकक असलेली संख्या कोणती आहे ती?
2345.
Very good, 2000.
2345.
हा, 2345 ही संख्या लहान आहे. त्याच्यानंतर थोडी मोठी संख्या सांगा बरं, मग पुढची कोणती आहे?
2347.
हा, 2347 ही त्याच्यापेक्षा थोडी मोठी आहे. आणि सर्वात या तीन पैकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे?
2349.
हा, व्हेरी गुड. हा झाला आपला या तीन संख्यांचा चढता क्रम. बघा, 2345, 2347 आणि 2349 हा त्या तीन संख्यांचा चढता क्रम झालाय. आता आपल्याला या तीन संख्यांचाच उतरता क्रम लावूया. हा, उतरता क्रम लावणार कोण सांगणार आहे? बावधन शाळा सांगणार? चला उतर, डाकरखेडा शाळा सांगा बरं, उतरता क्रम लावत असताना पहिली संख्या कोणती येणार आहे? डाकरखेडा, डाकरखेडा. हो, सांगा बरं, पहिली संख्या कोण सांगेल?
पहिली संख्या उतरता क्रमामध्ये पहिली संख्या 2349.
हा, व्हेरी गुड, बरोबर. बघा, पहिली संख्या कोणती येणार आहे? 2349. आणि दुसरी कोणती येणार आहे?
2347.
छान. आणि तिसरी शेवटची संख्या, छोटी संख्या कोणती?
2345.
हा, बघा, हा झाला या संख्यांचा उतरता क्रम. बघा, आपण या उदाहरणामध्ये काय पाहिलं रे, ज्याचं हजार स्थान, शतक स्थान, दशक स्थान हे तीनही सेम आहेत, फक्त त्यांचा एकक हा वेगळा आहे. आणि त्या एककावरून ठरवलं आपण की छोटी संख्या कोणती आहे, मोठी संख्या कोणती आहे आणि चढता क्रम कसा लावायचा आहे, उतरता क्रम कसा लावायचा आहे. आता आपण पुढील संख्या वाचूया आणि पुढील संख्यांचा चढता आणि उतरता क्रम लावूया. चला सांगा, वाचा, कोण वाचतंय हे संख्या? मल्हारा शाळा, माईक घ्या, वाचता येईल?
5700 507.
हा, बघा, पहिली संख्या आहे 5007. हा, दुसरी?
2007.
Very good. हा, छान.
3007.
या तीन संख्यांचा आपल्याला उतरता आणि चढता क्रम लावायचा आहे. आता आपण तुम्ही संख्या वाचलेल्या आहेत, 5007, 2007 आणि 3007. या तीनही संख्या चार अंकी संख्या आहेत. तर मग आपण काय बघितलंय, जेव्हा आपण चढता आणि उतरता क्रम लावतोय तेव्हा आपण त्यांचं स्थान बघतोय, हजार स्थानी कोणता अंक आहे. मग चला तर बघूया, पहिल्या संख्येमध्ये हजार स्थानी कोण आहे? नावगाव शाळा. हा बोला, पहिल्या संख्येमध्ये कोणता अंक आहे हजार स्थानी?
5.
Very good. दुसऱ्या संख्येमध्ये सांगा.
2.
छान, 2 हा हजार स्थानी आहे दुसऱ्या संख्येत. आणि तिसऱ्या संख्येत सांगा.
3.
हा बघा, आता तीनही संख्यांमधला हजार स्थानचा अंक आपण शोधून काढलेला आहे. मग यातला सर्वात छोटा अंक कोणता आहे सांगा. नावगाव शाळा.
2007.
हा, 2007 ही किंवा 2 हा हजार स्थानीचा छोटा अंक आहे आणि म्हणजे 2007 ही छोटी संख्या आहे.
2.
त्यानंतरची मोठी संख्या कोणती आहे? हा मग सांगा बरं. हा चढता क्रम लिहूया मग आपण. पहिल्यांदा कोणती येईल मग संख्या? 2007. दुसऱ्यांदा सांगा कोणती येईल संख्या? वलाला शाळा. हा माईक घ्या, बोला.
3007, 2007, 5000.
Very good. हा आता दुसरे 2007 आपण लिहिलेली ही छोटी संख्या, त्यानंतरची मोठी संख्या कोणती आहे? 3007. आणि शेवटी आहे 5007 ही मोठी संख्या आहे.
5007.
आता व्हेरी गुड, हा झाला चढता क्रम. आता याच संख्यांचा आपल्याला उतरता क्रम लावायचा आहे. हा मग उतरता क्रम लावताना काय करतो आपण? मोठ्याकडून छोट्याकडे, मोठ्या संख्येकडून छोट्या संख्येकडे आपल्याला जायचंय. मग मोठी संख्या कोणती आहे यातली? 5007 ही मोठी संख्या आहे. त्यानंतरची आहे 3007 आणि सगळ्यात छोटी संख्या आहे 2007. आता या संख्यांचा आपण चढता आणि उतरता क्रम शिकलेलो आहोत. तर आता यापुढे मी तुम्हाला काही अभ्यास देणार आहे. बालमित्रांनो, आपण आज चढता आणि उतरता क्रम बघितला आणि तुम्ही किती छान उत्तरं दिली. हा, सर्वांनी या व्हर्च्युअल क्लासमध्ये सहभाग घेतला आणि सर्वांनी छान छान उत्तरं दिली. खूप छान अभ्यास करताय तुम्ही आणि असाच अभ्यास करत राहा. बघा, तुमच्या गणिताच्या पान नंबर 15 वरती ही सर्व उदाहरणं आहेत, तुम्हाला ती स्वाध्यायामध्ये सोडवायची आहेत आणि ती सर्व वहीमध्ये सोडून तुम्ही तुमच्या शिक्षकांना हा स्वाध्याय दाखवायचा आहे. तर सर्वांनी या व्हर्च्युअल क्लासमध्ये खूप चांगल्या प्रकारे सहभाग घेतला आणि सगळ्यांनी छान उत्तरं दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.